पाहुणं दुकान कु तुमचं गाव कुठलं हो?
ते हाटकर मंगळवाडी आहे का?
हां.
त्या खाली आहे तांदोळीवाडी म्हणून आहे.
बर.
हां तिथलं आहे आम्ही.
अहो दाढी करायची हो.
करूया की बस.
किती वेळ लागेल?
झाले की दहा मिनटं एवढं झालं यांचं झालं की तुमचं आहे.
बर.
झालं तुमचं बोलून?
होय झालं की बोला की.
त्यांना त्यांना म्हटलं पाहुण्याला म्हटलं.
झाली झाली हो.
अं, तुम्ही किती जण बाबा हो?
कोणाला मला विचारताय त्यांना?
तुम्हाला तुम्हाला विचारतो.
मला विचारताय?
हां?
आम्ही चौघं जण हो.
चौघं जण आहे?
हां.
बरं बरं बरं. तर आहे व्यवस्थित आहे सगळेजण?
होय निवांत आहे.
बरं बरं.
काय तिघांची लगीन झालेत बघा.
हां.
हो झालं का?
अहो झालं की दोन
उरका की राव उरका.
हो होईल की दोन मिनटं थांबा की राव.
अहो, दोन मिनिट थांबा गेला असं करायला लागलाय हा?
उरका की राव ल- लग्नाला जायचं आहे हो.
हां?
उरका उरका.
हां.
किती एक दहा मिनिट लागतील का?
होय दहा मिनिटं होती. बसा की दोन अहो खुर्ची आहे इथे बसा निवांत पंखा लावला आहे.
हाय. अहो बस- बसून बसून का बसून बसून कंटाळा आलाय उरका लवकर.
हा?
अं, तुमच्या चौघाच्या चौघाचे लग्न झाले ते हो?
नाही चौघाही नाही तिघाच झाले तो.
तिघाचे झाले एक राहिले काय लग्न लग्नाचं?
हां बारका आमचं राहिले ते.
बरं बरं. सगळं निवांत आहे ना? रोज एक शिपाशी शिपाशी कमवत आहे.
होय निवांत आहे. होय होय.
ओ राव लवकर उरका की राव.
बरं बरं. हे त्या बारक्याचं लग्न करायचं आहे का?
होय करायचं की हो.
ओ पाहुणा.
माझ्या मनातलं बोलला तुम्ही हो राव.
तुम्ही बारकं तुम्हीच आहे का?
होय नाही मी नाही.
हां. मग?
आमचं बारकं दुसरं आहे.
नाही तुम्ही हसायला लागलाय म्हणून म्हणलं.
नाही तसं नाही म्हणलं.
हां.
माझ्या मनातलं बोलला म्हणून बोललो तुम्हाला हो आनंद झाला हो खाली.
बरं बरं. हा हा एक आपलं
अहो आपल्याला लग्न इथं करायला पाहुणं उरका लवकर इथं नाही दुकानात लगीन करायचं.
अहो झालं अहो आमचं महत्वाचं चालू आहे.
आम्हाला उशीर झालाय राहून.
ओ बाबा तुम्हाला होत बघा ना ह्यांचं किती पैसे होते पन्नास रुपये मी देतो त्यांना घालवायत ना हो.
जाऊ का इथनं काय करू?
काय आमचं महत्वाचं चालू आहे तुम्ही हा?
अहो कशाचं काय उरका लवकर उरका उरका.
आमच्या ब- हा, एकतर पोरी भेटेना राव इथे उन्हाळ्यात इथे उकाडा कसला आहे आणि काय?
हं. बरं उरका उरका लवकर.
बरं हे तुमचे वडील काय करतात?
वडील आता बस कंपनीत.
बर. आता बस कंपनी म्हणजे?
बसून असते तो.
मग राव नीट बोला की तुम्हाला लहानाच मोठं चौघाला केले आणि तुम्हाला जर वडिलाला बस कंपनी आता आराम करायची वेळ आहे असं वगैरे काय तर म्हणा की.
आता बसून म्हणल्यावर बस कंपनी असते का नाही हो? हा मग हा, बस कंपनी बसून म्हणल्यावर आरामच झाला का नाही हो?
बर.
हा.
अहो उरका लवकर तुमच्या गप्पा नाही ऐकायला आलो आम्ही.
अहो अहो, झालं थांबा की जरा दोन मिनिटं.
बरं हे अं, त्या चौघाच्या बायका कुठल्या आहेत गावात तिघाचे कुठल्या बायका आहेत त्या?
हा. चौघा नाही तिघाच्याच भाऊ. एक बेळगावची आहे.
बर.
हा एक आहे कुर्डुवाड्याची.
बर.
एक आहे खर्डीची इथली आपल्या पंढरपुराजवळची.
बर बर बर.
आणि बारकी जे आहे अजून केलं नाही.
बर.
मग ती कुठली आहे पोरगी?
हां. पोरगी आहे की आमच्या गावातलीच आहे इथं.
इथं प- पाचेगावात आहे का?
होय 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 हाय हाय की.
हा? चांगली आहे पोरगी.
होय होय बघाय उद्या या बघायला. करू कार्यक्रम.
राव उरका की लवकर तुमचं काय आ- ही आम्ही ही गप्पा ऐकायला आलोय राव.
अ- अरे काय हो?
ए बाबा बसा की शांत काय को-
कशा शांतन काय राव.
होय इथं इथं बसा खुर्ची घेऊन धरा.
एक तर उशीर झालाय आम्हाला.
धरा खुर्ची धरा. धरा तिथं बसा बाहेर.
एक तर उशीर झालाय आम्हाला.
हा?
बसा बसा तिथं बसा.
बसा इथं निवांत बसा की इथं.
अ, तुम्ही बोलू नका बरं काय सांगतो तुम्हाला बोलताना ब्रेड बीड लागलं तर मग झपूट लावेल बघा सांगतो तुम्हाला.
हा. हा. हा.
जाऊ आम्ही माघारी सांगा.
जावा तुम तुम्ही. जावा मी तुम्हाला एकदा पन्नास
काय करू?
एक तर काम बी करू दे ना मला काय मध्ये मध्ये
देतो मी तुम्हाला.
ते काय तुम्ही गप्पाच मारत बसलाय आणि उरका.
बोलायला लागलाय तुम्ही हा? काम तर करू द्या की मला हा?
बरोबर उरका.
असं कुठं असते होय हा?
हं.
अरे वडील सर्व्हिसला कुठं होतं?
बरं आहे तुम्ही.
अं, मुंबईला होतं.
मुंबईला होतं?
हां.
आणि तुम्ही मुंबईत काय का दुकान टाकलं नाही मग?
अं, आम्ही मुंबईला नव्हतो आम्ही गावाकडे होतो.
बर. मग वडील मुंबईला होतं आणि तुम्ही गावाकडे कसं काय होता?
वडील कामाला तिकडं आम्ही इकडं.
बर.
वडील येऊन जाऊन करत होतो.
बर बर बर.
हां.
बर. आणि ते ह्याचं काय झालं?
कशाचं?
अं, जमिनी घ्यायचं म्हटलं होतं ना वडील काय तर तुमचे?
लगा घ्या तिकडे जमीन काय तर तिकडे काय करायची तर उरका नाही उठव येत ना कुठं आणलं हे?
काय ह्यांचा गाणा राव खरंच.
ए अरे जा गे.
काय जागीन हे जा हे जा तू.
उगाच डोकं खाऊ नको जा तिकडं. जा.
हो तुमच्या बाई माझं गिऱ्हाईक चाललंय मागं पहिला तुम्हाला सांगतो.
मी पैसे देतो त्याचा. आणि दाढी करा पहिल्यांदा.
हा?
हा देतो पैसे मी त्याचं.
तु- तुमचं ही चाललंय काय
बरं उरका उरका.
हा मी देतो
पहिलं सांगा.
उरका.
पैसे.
ही तुमचं चाललंय काय?
काय चाललंय म्हणजे मी चांगल्यापणे विचारतो तुमचं काय चाललंय काय नाही. आणि तुम्ही मला काय पैसे करता हो?
हं? हं?
हा
उरका उरका.
हं?
चला करा करा दाढी करा दाढी करा.
त्याला चौकशी म्हणत असते ह्याला उचापती म्हणते उचापती कळलं का?
अहो ही उचापती नाही द्या तुम्हाला वाटतंय तसं.
हं? हा. हा.
एक तर लग्न होत नाहीत बरं का.
हम्म.
उरका.
लग्न होत नाही मी पोरगी बघून करायला बारक्या भावाचं लगीन करायचं म्हणतोय. आणि तुमचं काय चाललंय हा?
तुम्ही मोर्चा काय बोलणार आमची आमचीच हे करायला लागला उचापत्या करायला लागला आणि काय?
राव राव ऐ ऐ आम्ही तुमच्या गप्पा नाही ऐकायला आलो उरका गेलो लवकर लग्नाला जायचं आहे मला मला किती वेळा
हा? हा?
नो नो लग्न कधी करायचं आहे त्याचं?
सांगायचं?
जसा मुहूर्त निघेल तसा करायचं हो.
बर.
तुम्ही पोरीचा बी काय सांगना मोर्चा बी काय सांगना हा?
नो नो तुम्ही काय पैसे किती खर्चणार?
कोण?
हम्म.
काय असेल त्या काय ब- बैठकीला बसल्यावर बघू की हो.
किती कर तरी पण किती करणार खर्च?
अहो दाढी करू द्या घेऊ काम तर करू द्या देव साबण हा साबण चाललाय वाळून आहे तर हा?
अहो दाढी करचाल की. आता अवघडच झाले का मी दाढी करू का मीच जाऊ आता सांगा बरोबर.
हा?
मला मला सवय आहे बोलायची हो.
तुम्ही उरका येत ना. कशाच बोलायचं आम्हाला उशीर झाला एक तर न तुमचं मध्येच काय तर राव.
बरं आता मला एक सांगा.
हा.
अं, तुम्हाला बहीण वगैरे आहे का?
अहो हाय की तुम्हाला काय करा लगीन बिगीन करायचं आहे काय हे?
राव काय ह्याला घे
हा?
अहो तसं नाही हो.
हा?
होय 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 होय.
ए, उ- उठ इथनं पहिला उठ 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 कुठं आलाय उठ हा हा
कुठनं आणले रे कुठनं आणले? कुठनं आणले कोणाच ठाव हिला का बिनकाम ह्याला असंच पाहिजे रट्टच लावायला पाहिजे.
उठ हा? उगाच खुर माझी खुर्ची खराब केल्या इथं टाइम खराब खुर्ची खराब हा नाही तर काय
त्याला रट्टच लावायला पाहिजे होतं तुझ्या तू.
ओ
हा
लगा यायला मग
ओ.
का- काय
बिनाबरोज अजून.
दाढी राहिला काकुटी तर करायला पाहिजे होती.
आहे ह्याच्यात दांडू कुठे गेलं हा?
बस बस बस.